amravati लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीकरता उद्या 26 एप्रिल रोजी मतदान प्रक्रिया पूर्ण केल्या जाणार आहे. त्याच निवडणूक प्रक्रियेच्या अनुषंगाने achalpur विधानसभा मतदारसंघात नेमकी प्रशासनाकडून कुठली तयारी करण्यात आली आहे, या संदर्भात तहसीलदार डॉक्टर संजय गरकड आपल्यासोबत आहेत. त्यांच्याकडून ती सर्व माहिती आपण जाणून घेऊ.
achalpur विधानसभा मतदारसंघांतर्गत एकूण आपले 309 मतदान केंद्र आहेत. या 309 मतदान केंद्राकरता आपण 309 पथके रवाना केलेली आहेत. आपण अतिरिक्त पथके देखील निर्माण केलेली आहेत. 31 अतिरिक्त पथके देखील आपल्याकडे आहेत. काही पथके ही झेडोन सोबत असणार आहेत. या निवडणुकीकरिता 600 पोलीस कर्मचारी आणि 1400 मतदान केंद्राचे अध्यक्ष आणि मतदान अधिकारी असे एकूण 2000 कर्मचारी हे रवाना झालेले आहेत. 29 या ठिकाणी झोनल अधिकारी देखील कार्यरत आहेत. 26 झोनमध्ये आपण वेगवेगळे सर्व मतदान केंद्र हे विभागलेले आहेत आणि आज या ठिकाणाहून सर्व हे केंद्राध्यक्ष, मतदान अधिकारी, त्याचप्रमाणे झोनल अधिकारी हे आपल्या निवडणूक घेण्याकरिता सज्ज होऊन रवाना झालेले आहेत. सुमारे 2,80,700 मतदार हे या मतदान करता मतदानाचा अधिकार बजावणार आहेत. मतदान केंद्र क्रमांक 6 हे संपूर्णतः पिंक मतदान केंद्र म्हणजे त्या ठिकाणी कार्यरत सर्व महिला कर्मचारी असतील. महिला कर्मचारी मार्फतच संपूर्णतः संचलन होणार आहे.
लोकसभा निवडणुकीसाठी achalpur या उपविभागातील मतदान केंद्रांवर सर्व अधिकाऱ्यांचे पथक मतदान केंद्रांवर रवाना करण्यात आले आहे. 344 मतदान केंद्र achalpur उपविभागाअंतर्गत विधानसभा क्षेत्राअंतर्गत रवाना करण्यात आले आहे. या निवडणुकीच्या अनुषंगाने आलेल्या सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांना योग्य ती माहिती देत त्यांना त्या त्या मतदान केंद्रांवर रवाना करण्यात आले आहे. सोबतच आतापर्यंतच्या निवडणुकीत प्रत्येकदा अनुभव येतो की येणार मतदान कर्तव्यावर असणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना त्यांचा जो मानधन आहे तो निवडणुकीच्या मतदान प्रक्रियेनंतर दिला जातो. मात्र आज achalpur निवडणूक निर्णय अधिकारी यांनी मात्र सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे मानधन आज मतदान केंद्रावरून पाठवण्यासोबतच त्यांना त्यांना ते मानधन वितरितही करण्यात आलं आहे. एकंदरीत 2000 कर्मचारी या निवडणूक प्रक्रियेसाठी achalpur विधानसभा 42मध्ये सक्रिय आहेत आणि तशी प्रक्रिया पूर्ण केल्या जात आहे.